सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
11वी, 12वी व पदवीचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिवसेना युवा सेनेच्या वतीने आज दिनांक 29 मार्च रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत KJ Mehta high school, Nashik road येथे मोफत सीईटी सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले. या परीक्षेत बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्यातील सर्व 288 विधानसभेत शिवसेना नेते तथा आमदार आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई यांच्या नेतृत्वाखाली या परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. या परीक्षेचे आयोजन संपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख डीजे सूर्यवंशी, कार्यकारिणी सदस्य सिद्धेश शिंदे, विभागीय सचिव विराज कवाडिया, युवासेना Nashik विस्तारक मानस कुवर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा समन्वयक सागर कोकणे, उपजिल्हा प्रमुख युवासेना समर्थ मुठाळ, महानगर प्रमुख आकाश उगले, सुदर्शन चंदनानी, कल्पेश पिंगळे, रितेश साळवे, संकेत लासुरे, रोहन तांबे, प्रवीण चव्हाण, संजय गोसावी यांनी उत्कृष्टरित्या नियोजन केले. अभियांत्रिकी, वैद्यकीय, विधी, फार्मसी विभागाच्या कॉमन एंट्रन्स टेस्ट सदर सराव परीक्षा ऑफलाईन सुरुवात घेण्यात आली. या सराव परीक्षेत विद्यार्थ्यांना सहभागी करण्यासाठी आयोजकांनी चांगलाच प्रयत्न केला. या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना मोठी संधी उपलब्ध होणार आहे. या दरम्यान माजी नगरसेवक केशव पोरजे, शिवसेना विभाग प्रमुख सागर निकाळे, राहुल ताजनपुरे, योगेश बोर, विनय खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आदरणीय युवासेना प्रमुख माजी मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, वरुण सरदेसाई यांच्या प्रेरणेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मॉक टेस्ट ही युवकांसाठी घेण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून Nashik जिल्ह्यात सुद्धा सिन्नर असेल, सय्यद पिंपरी असेल, बारगाव पिंपरी असेल, पंचवटी, Nashikमध्ये सर्व विधानसभांमध्ये जिथं जिथं कॉलेजेस आहे तिथं अतिशय चांगल्या प्रकारे मॉक टेस्ट सुरू आहे. आज आम्ही KG Mehta या कॉलेजच्या इथं आलेलो आहोत. इथल्या सर्व पूर्व विधानसभेचे आमचे पदाधिकारी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून मेहनत घेऊन विद्यार्थ्यांशी संपर्क साधून, कॉलेजच्या लोकांशी संपर्क साधून रजिस्ट्रेशन करून घेतले आणि अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थी इथं परीक्षा मॉक टेस्ट देत आहेत. आणि एक चांगला उद्देश आदित्यच्या ठाकरे साहेब भारताचा आणि देशाचं उभरतं नेतृत्व यांच्या माध्यमातून हे सुरू आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा युवा सेनेच्या माध्यमातून असेच विविध उपक्रम ही मंडळी राबवेल आणि त्याच्यासाठी शिवसेना असेल, सर्व आमच्या अंगीकृत संघटना, आमच्या या शहरातील सर्व पदाधिकारी, आज सकाळपासून आम्ही आमचे उपजिल्हा प्रमुख केशव तात्या पोरजे असतील, राहुलजी असतील, योगेशजी असतील आणि सर्वच लोक फिरत आहोत आणि ह्या मंडळींना प्रोत्साहन देण्याचं काम आमच्या सर्वांच्या माध्यमातून सुरू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतनं युवासेना प्रमुख आमदार आदित्य साहेब यांच्या आदेशाने तसेच वरुण सरदेसाई आमदार वरुण सरदेसाई साहेब यांच्या माध्यमातून आपण ही मॉक CET 2025 Nashik जिल्ह्यामध्ये आयोजित केलेली आहे. या CETमध्ये Nashik जिल्ह्यामध्ये जवळपास 500हून अधिक रजिस्ट्रेशन झालेले आहेत. रजिस्ट्रेशन करताना पूर्ण Nashik जिल्ह्याच्या युवासेना टीमने मेहनत घेतलेली आहे. Nashik पूर्वमध्ये के के महाविद्यालय, के जी महाविद्यालय, के जी मेहता विद्यालय यांनी आपल्याला ही कॉलेज उपलब्ध करून दिलं आहे सेंटरसाठी, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. जवळपास Nashik पूर्वमध्ये 140 ते 150 विद्यार्थी आज इथे परीक्षेचा लाभ घेत आहेत, परीक्षा देत आहेत. या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या या शिवसेना युवासेना माध्यमातून आपण ही परीक्षा घेत आहोत. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढील एक्झाम नंतर ही जी आपण ही परीक्षा घेतली त्याच्या आन्सर कीज आपण त्यांना आपल्या ऑनलाईन माध्यमातून देणार आहोत, जेणेकरून त्यांची जी पुढे मेन एक्झाम असणार आहे, CET म्हणा, फार्मसी, आपण 4 परीक्षेच्या एक्झाम घेतलेल्या आहेत, लॉ, फार्मसी, इंजिनिअरिंग आणि बायोलॉजी, या 4 नीट आपण 4 एक्झाम घेतलेल्या आहेत. त्याच्या आन्सर कीज आपण त्यांना देणार आहोत, जेणेकरून मेन एक्झाम जी आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांचा फायदा होईल. त्या परीक्षे माध्यमातून एकच उद्देश आहे की आपली युवा पिढी पुढे जावी, युवा पिढीला एक प्रेरणा मिळालं, कुठेतरी आपण एक आपल्या माध्यमातून, आपल्या युवा सेनेच्या माध्यमातून युवा सेनेसाठी, युथसाठी आपण काहीतरी करत आहोत. ही संकल्पना आपल्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांची आहे, आदित्य साहेबांची आहे, वरुण सरदेसाई साहेबांची आहे. तर आपलं हीच उद्देश आहे की पोरांनी कुठे ना कुठेतरी आपले काही एक योगदान मिळावं आणि आपण त्यांना एक मदत करावी, याच्याकरून आपण विविध कार्यक्रम घेतो मुलांसाठी. परीक्षा हा आपला मॉक CET हा मागील किती वर्षापासून आपण मॉक CET घेत आहोत. बस.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.